राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. पगार घेणाऱ्या लोकांची नेहमीच टॅक्स वाचवताना तारेवरची कसरत होत असते. अशातच जर तुम्ही देखील गुंतवणुकीच्या दिशेने विचार करत असाल तर चालू आर्थिक वर्षात तुम्हाला 5 लाखांपेक्षा जास्त टॅक्स कसा वाचवता येईल, तसेच पगारातून 1 रुपयाही कट न होता टॅक्स कसा वाचवता येईल, यावर तयार केलेला हा विशेष रिपोर्ट. जुन्या आयकर प्रणालीनुसार आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतची गुंतवणूक केली असता त्यावर कोणताही टॅक्स आकारला जात नाही. यात म्युच्युअल फंडात ELSS मध्ये गुंतवणूक केल्यास चांगले पैसे वाचवता येतील. याशिवाय PPF, Sukanya Samriddhi Yojana, tax saving FD, home लोनची मूळ रक्कम असे काही पर्याय उपलब्ध आहेत, ज्यावर कर सुटाचा दावा करता येतो. जर तुम्ही होम लोन घेत असाल तर प्राप्तिकराच्या कलम 24B अंतर्गत व्याजावर 2 लाख रुपयांपर्यंत कर सूट लाभ उपलब्ध आहे. अर्थात तुम्हाला होम लोनवर एकूण 3.5 लाख रुपयांचा टॅक्स वाचवता येऊ शकतो. आयकर कायद्यानुसार स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी घेतलेल्या आरोग्य विमा प्रीमियमवर 25,000 पर्यंत कर सूट मिळते, तर वृद्धांना या विम्यावर 50,000 रुपये इतकी कर सूट मिळू शकते. अशा प्रकारे आरोग्य विम्यावर एकूण 75,000 रुपयांची सूट मिळते. NPS अर्थात नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये टियर 2चे खाते उघडले असता 50,000 रुपयांपर्यंतच्या गुंतवणुकीवर कर सूट मिळते. विशेष असे की टियर 2 हे खाते केवळ टियर 1 खाते असल्यास उघडता येते. आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत बचत FDमध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला यावर मिळणाऱ्या व्याजावर 40,000 रुपयांपर्यंत कर सुटीचा दावा करता येतो. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.